नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात यासाठी काँग्रेस पक्षाची सह्यांची मोहीम राजर्षी छत्रपती शाहू महाराज चौक, लातूर येथे राबविण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट किरण जाधव, शहर अध्यक्ष, कांबळे कैलास, माजी उपमहापौर, अहेमद खान, माजी सभापती, प्राध्यापक प्रवीण कांबळे, अनुसूचित जाती जमाती शहर अध्यक्ष, प्रवीण सूर्यवंशी, शहर अध्यक्ष, सोशल मीडिया, नितीन कांबळे, राजू गवळी, मारुती चव्हाण, विवेक सिरसाट, गाजी खान, इलियास शेख, फारूख शेख व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी लातूर जिल्ह्यातून मुख्य संपादक मासूम खान यांचा विशेष रिपोर्ट.
या देशभरामध्ये ईव्हीएम हटावो लोकशाही बचाव हे जे काँग्रेस पक्षाने म्हणा किंवा त्याचे जे संलग्न पक्ष आहेत, स्वाक्षरी मोहीम राबवून काय उद्देश आहे आणि आज आपण लातूरमध्ये राबवतो, आपण शहराध्यक्ष म्हणून काय आपलं मत आहे?
अ, नुकत्याच महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या, त्याचा निकाल आपण सर्वांनीच पाहिला. म्हणजे सुरुवातीचा जो ट्रेंड होता, बॅलेट पेपर जे पोस्टल बॅलेट्स वरती वोटिंग होतं, त्या सर्वच वोटिंगमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही आघाडीवर होती. परंतु जसं ई व्ही एम सुरू झालं तसं चित्र पालटलं गेलं आणि त्यामध्ये आश्चर्यकारक निकाल आपल्या समोर आलेला आहे. याचं आश्चर्य खरं म्हणजे सर्वसामान्य जनतेला सुद्धा तितकंच झालंय जितकं की राजकीय पक्षांना झालंय. आणि कुठेतरी शंकेला वाव आहे, बरेचसे पुरावे आहेत की जे दाखवत आहेत की मतदान शेवटच्या क्षणामध्ये अर्ध्या तासामध्ये वाढलं, काही ठिकाणी मतदानाच्या आणि ई व्ही एमच्या झालेल्या मतदानाच्या आकडेवारीमध्ये फरक आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या कुठेतरी एक शंका निर्माण करते या ई व्ही एम बद्दल. ज्या मतदाराने मतदान केलंय ते केलेलं त्याचं मतदान हे त्याच पक्षाला, त्याच व्यक्तीला, त्याच उमेदवाराला गेलंय का नाही हे त्या मतदारानेच ठरवायला पाहिजे, ना की कुठल्या हॅकर्सनी ते ठरवावं. याकरिता सर्वसामान्यांच्या मतदानाचा हक्काचा विचार करून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं ई व्ही एम हटाव आणि लोकशाही बचाव देश बचाव ही मोहीम हाती घेतलेली आहे. संपूर्ण राज्यामध्ये या मोहीम मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि मोठ्या उत्साहानं लोक याला प्रतिसाद सुद्धा सर्वसामान्य जनता देत आहे. आणि लातूर शहरामध्ये सुद्धा आज आमचा चौथा कॅम्प आहे आणि मोठ्या उत्साहानं आणि सर्वसामान्य लोक या मोहिमेला सपोर्ट करतात.